आता विकासाच्या दृष्टिकोनातून जायचं आहे. इथं काय झालंय, भारतीय जनता पक्षात आता सध्याची परिस्थिती अशी आहे, काँग्रेस युक्त भाजप झालेलं आहे आणि आम्ही आज अकरा वर्ष काम करत होतो. भारतीय जनता पार्टीचं दोन हजार चौदा पासून काम करतोय. दोन हजार चौदा पासून यांना पक्षाची रचना माहित नाही, ते आम्हाला आता ज्ञान शिकवायला लागले होते, त्यामुळे आज आम्हाला प्रवेश करावा लागतोय. आमच्या संघ आमच्या बरोबर प्रवेश करणारे विठ्ठलजी गोरे असतील, विलाजी बोरगे असतील, रोहितजी शेणकर असतील, किरण चोरगे असतील, आशुतोष शिंदे असेल, स्वप्नील भोसले असतील, प्रवीण भोसले असतील, इतर सर्व मंडळी. आम्हाला वारंवार आता रणजितदादा असं झालं की एक तेवीस तारखेला मला वाटतं एप्रिलचा प्रवेश झाला त्यांचा कार्यसम्राटांचा, आणि त्यावेळेस आम्हाला सांगण्यात आलं होतं प्रदेश कार्यालयातून की बाबा सर्वांना समन्वय समिती करू आणि एकत्रित बसून हे करू. असं दुर्दैवाने असं झालं की त्या समिती केबिनमध्ये ठरती बोरच्या कॉलेजच्या, आणि बाहेर आल्यावर बरखास्त होती. बाहेर आल्यावर बरखास्त झाली, कार्यकर्ते आमच्याकडे बघतात, बरं सांगताना सांगतात की तुम्ही तुमच्या एकट्याचं बोला. बरं आमच्या बरोबर आज दहा पंधरा वर्ष झालं कार्यकर्ते काम करतात, त्यांचं नक्की काय, त्यांचं नक्की काय करायचं. बरं जुन्या कार्यकारिणीतला एकही पदाधिकारी ठेवला नाही माझ्या समोर. मी त्यांचा मी त्यांचा काय बांध रेटलाय की मला सध्या माझ्यावर टार्गेट केलेलं आहे त्यांनी, करू द्या, काय काय चिंता नाही. त्यांना एकदा दाखवलेलं आहे आसमान, आता परत एकदा दाखवायची वेळ येणार आहे. जिल्हा परिषद पंचायत समितीला त्यांना आसमानच दाखवायचंय, त्यात काय वाद नाही. आणि येणाऱ्या पंचायत समितीला राष्ट्रवादी काँग्रेसचा शंभर टक्के झेंडा फडकल, यात काही चिंता नाही, शंका नाही. आणि आपण आता शंकर भाऊंच्या इथं शंकर भाऊंच्या माध्यमातून विविध विकास कामं आलेली आहेत, रोडची कामं आलेली आहेत, त्यांच्यावर टीका करतात. ते टीका करत असताना त्यांना त्यांनी स्वतः काय केलं, वेल्हा नसरापूर रोडचा, वेल्हा नसरापूर रोड ज्यावेळेस थोपटेंच्या मला वाटतं काशीनाथ अण्णाच्या टायमिंगला झाला मला वाटतं, त्यावेळेस काशीनाथ अण्णाच्या टायमिंगला झाला, त्याच्यावर भाऊ जवळजवळ नारळाचा पोता फुटला असेल अख्खं, पण रोड काय झाला नाही यांच्या यांच्या ह्याच्यात. त्यामुळं आता आम्हाला खात्री आहे शंकर भाऊंच्या माध्यमातून हा रोड होईल आणि शंभर टक्के दिवाळीपर्यंत ते आता जे टप्पे दिले सायकल रॅलीच्या आधी ते काम पंच्याहत्तर दिवसाचं आहे काहीतरी किरण भाऊ होते, त्यामुळे ते शंभर टक्के होईल. आम्ही सर्वांनी शंकर भाऊ व रणजित दादांच्या मार्गदर्शनाने आता प्रवेश करणार आहे. सर्वांच्या समोर काय आलेलं आहे इथं आम्हाला ज्यावेळेस इथं आता इकडे भाजपमध्ये आलेत, ज्यावेळेस भाजपमध्ये आलेत ना, आता त्यांना दोन माणसं संपवणार आहेत. आजीचे माजी झालेत, माजीचे रिटायर होणार आहेत. आता टेन्शन घेऊ नका तुम्ही अजिबात. आणि दादा शंकर भाऊ परमनंट आमदार असणार आहेत, काही काळजी करू नका.